बघून घ्या मित्रांनो, आपण आलो जांबरगाव मार्केटला. आवक काहीच नाही आज, लिलाव चालू झालेला आहे. बघून घ्या मित्रांनो, काय भाव जाते आजचे, बदल झालेला आज.
पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, अकराशे नव्वद, अकराशे नव्वद, अकराशे नव्वद एक वार, अकराशे नव्वद दोन वार, अकराशे नव्वद तीन वार. रवी ट्रेडर्स. एक हजार, एक हजार पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकरा पंचवीस, तीस, अकरा पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, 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 अकरा पंच्याण्णव एक वार, अकरा पंच्याण्णव दोन वार, बाराशे रुपये, बाराशे पाच, बाराशे पाच एक वार, बाराशे पाच दोन वार, बाराशे पाच तीन वार.
पन्नास, पंच्याहत्तर, मान अकराशे तीस,
रवी ट्रेडर्स. पाचशे रुपये,
अरे पाच,
पाचशे पाच, पाचशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सातशे, सातशे, सातशे पाच, सातशे पंचवीस, तीस, पन्नास, पन्नास, सातशे पन्नास एक वार, सातशे पन्नास दोन वार, सातशे पन्नास तीन वार.
अरे तीस, अरे पंचावन्न, अरे सात, सातशे पाच, अरे
जुनेद भाई. सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पंचवीस, आठशे, आठशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, आठशे पंचावन्न, साठ, पासष्ट, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये एक वार, नऊशे रुपये दोन वार, नऊशे रुपये तीन वार.
जुनो
चिंतामणी. तेराशे रुपये, तेराशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंच्याण्णव, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एक वार, चौदाशे रुपये दोन वार, चौदाशे रुपये तीन वार. रवी ट्रेडर्स.
चालू आहे ना मग?
एक हजार, अकराशे रुपये, अकराशे पाच, पंचवीस, अकराशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, अकराशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव,
अकरा, पंचवीस, पंच पंच
दोन्ही हाताने उकरा,
पंच्याण्णव,
दोन्ही हाताने उकरा ना.
वर वाय वर वाय.
हो मामा, तुम्ही राहू द्या.
ए मुद्दाम उतरायला उरेल.
हा, मुद्दाम काय घ्यायचा आहे त्यांना,
हो, हे बघा ना, हे खाली काय नाही करू राहिले.
घ्यायचं आहे त्यांना.
भाव वाढतील ना?
मग
भाव नको आहे का? हजार टिपरे मग जाऊ दे.
अकराशे पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव,
बाराशे
बाराशे रुपये, बाराशे रुपये एक वार, बाराशे रुपये दोन वार, बाराशे रुपये तीन वार, चिंतामणी.
वाढले का नाही? पाच पैसे.
आमचा काय झाली?
नऊशे, एक हजार, एक हजार, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, बाराशे नव्वद एक वार, बाराशे नव्वद दोन वार, बाराशे नव्वद तीन वार, चिंतामणी.
हॅलो.
अकराशे पाच, पंचवीस, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव एक वार, अकराशे पंच्याण्णव दोन वार, अकराशे पंच्याण्णव तीन वार, रवी ट्रेडर्स.
एक हजार पंच्याण्णव.
एक हजार पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव, नव्वद, ओके,
मग एक हजार करा.
अकराशे, अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, अकराशे साठ, पासष्ट, अकराशे पासष्ट एक वार, अकराशे पासष्ट दोन वार, अकराशे पासष्ट तीन वार, चिंतामणी.
पाणी पाच रे काकाल, पाणी पाच.
बाबासाहेब सोमवंशी. बाबासाहेब सोमवंशी.
ए काकाल, पाणी पाच रे.
सहा दीडशे, दोनशे, दोनशे पंचवीस, तीस, पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, दोनशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर एक वार, दोनशे पंच्याहत्तर दोन वार, दोनशे पंच्याहत्तर तीन वार.
दोनशे पाच, तीस, पंचावन्न, सत्तर, पंच्याहत्तर.
आराम सिद्ध. नऊशे पाच, एक हजार पाच, पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे, अकराशे पंचवीस, अकराशे पंचवीस, अकराशे पंचवीस एक वार, अकराशे तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, अकराशे पासष्ट एक वार, अकराशे पासष्ट दोन वार, तीन वार. रवी ट्रेडर्स.